नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मौजे खटाव इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन माजी कृषी सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड यांच्या शुभहस्ते सोमवार बावीस जानेवारी रोजी संपन्न झाला. यावेळी खटाव इथं सटवाई रस्ता खडीकरण, रस्ता डांबरीकरण करणं, निधी तीन कोटी पन्नास लाख, तलाठी कार्यालय निवास इमारत बांधणे निधी पंधरा लाख, ग्राम सचिवालय इमारत बांधणे निधी दहा लाख, दलित वस्ती स्मशानभूमी ते विजय कांबळे घर रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करणं निधी दहा लाख या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. रमाई आवास घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना घरकुलाचे भूमिपूजन करण्यात आले. खटाव गावच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी कटिबद्ध मी राहीन असं मत माजी कृषी आणि सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी व्यक्त केलं. विकासाचे महामेरू माजी कृषी सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड यांच्या साथीनं खटाव गावचा सर्वांगीण विकास असाच चालू राहील असं मत ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे सर यांनी व्यक्त केलं. स्वागत सरपंच ओंकार पाटील यांनी केले. आभार ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी मानले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. खटाव, ब्रह्मनाळ, सुखवाडी, वसगडे, नागराळे, भिलवडी इथले काँग्रेस कार्यकर्ते देखील यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.